नमस्कार मित्रांनो, AdvikaCookingart यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप मनापासून स्वागत. तर आज आपण बनवणार आहे मस्त असा तरीदार सुरमईचा रस्सा. चला तर आपण वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. रस्सा बनवण्यासाठी मी इथे तीनशे ग्रॅम सुरमई घेतली आहे. तिला स्वच्छ धुवून एक साईडला ठेवून देतो. सगळ्यात अगोदर आपण वाटण बनवून घेऊया. वाटण बनवण्यासाठी एक चमचा तेल, एक तेजपत्ता, एक मोठी इलायची, थोडीशी दालचिनीचा तुकडा, दोन चमचे धना आणि अर्धा चमचा काळी मिरी, सगळे तेलामध्ये रोस्ट करून घ्यायचे. त्याच्यानंतर अर्धा कांदा आणि एक टोमॅटो तेलामध्ये व्यवस्थित परतून घ्यायचे. थोडे मगजबी, मगजबीच्या ऐवजी तुम्ही काजू पण वापरू शकता. एक पाच मिनटं तेलामध्ये परतल्यानंतर एक वाटी पाणी टाकून घेऊ आपण आणि पाण्यामध्ये व्यवस्थित शिजवून घेऊया. थोडी कोथिंबीर टाकून घेऊया आणि हे सगळं थंड करून मिक्सर लावून घ्यायचं. मिक्सरच्या भांड्यामध्ये अर्धी वाटी खोबऱ्याचे तुकडे आणि आपण वाटणासाठी जे मिश्रण शिजवलं होतं ते सगळं ॲड करून घेऊया आणि याची एक पेस्ट बनवून घेऊ. वाटण आपलं तयार आहे. आता आपण फोडणी देऊन घेऊया. फोडणीसाठी दोन मोठे चमचे तेल, तेलामध्ये अर्धा चमचा जिरं, बारीक चिरला कांदा, कांदा व्यवस्थित गोल्डन ब्राऊन होईपर्यंत परतून घ्यायचा. आता मी याच्यामध्ये अद्रक, लसूण, पुदिना आणि मिरचीची पेस्ट टाकून घेणार आहे एक चमचा आणि याला व्यवस्थित मिक्स करून घेऊ. आता बाकीचे मसाले ॲड करून घेऊया. अर्धा चमचा हळद, एक मोठा चमचा लाल तिखट, अर्धा चमचा काश्मीरी मिरची पावडर, एक चमचा धना पावडर. मसाले व्यवस्थित मिक्स करून घेऊ. आता एक चमचा मीठ ॲड करून घेऊया. चार पाच कोकम आणि आता आपण जे वाटण बनवलं होतं ते ॲड करून घेऊया याच्यामध्ये आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता भांड्यावरती झाकण ठेवून पाच मिनटं आपण वाटण व्यवस्थित शिजवून घेऊया.
एक पाच मिनिटानंतर बघू शकता वाटण व्यवस्थित शिजलं गेलेलं आहे. आता याच्यामध्ये सुरमईचे पीस ॲड करून घेऊ. आणि त्याला व्यवस्थित मसाल्यामध्ये मिक्स करून घेऊया. आता आपण याच्यावरती झाकण ठेवून दोन मिनिटांसाठी वाफ देऊन घेऊया, जेणेकरून मसाले व्यवस्थित सुरमईच्या पीसला लागले जातील. दोन मिनिटानंतर बघू शकता मसाले व्यवस्थित आपले सुरमईच्या पीसला लागले गेलेले आहेत. आता याच्यामध्ये आपल्या गरजेनुसार गरम पाणी टाकून घेऊ. तुम्हाला ग्रेव्ही किती थिक पाहिजे त्याच्यानुसार तुम्ही पाणी कमी जास्त करू शकता. आता याच्यामध्ये थोडं मीठ टाकून घेतो मी आणि थोडा लिंबाचा रस आणि एक उकळी येईपर्यंत आपण याला शिजवून घेऊया. आता थोडी कोथिंबीर ॲड करून घेऊया. याला व्यवस्थित उकळी आलेली आहे आणि सुरमईचे पीसही आपले व्यवस्थित शिजले गेलेले आहेत आणि तर्री छान आलेली आहे याच्यावरती. आता याला एका सर्विंग बाउलमध्ये काढून घेऊ आपण. असा आपला सुरमईचा तर्रीदार रस्सा बनवून तयार झालेला आहे. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीबरोबर. तोपर्यंत धन्यवाद.